देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली प्रचंड विकास कामं ही जनतेच्या डोळ्यासमोर उभी आहेत ती पाहता सगळीकडे वातावरण एकंदर महायुतीला पोषक असल्याचं सांगत मतदार हे आमच्याच बाजूने उभे राहतील असा विश्वास व्यक्त करत देशाच्या विकासासाठी महायुतीलाच मतदान करण्याचं आवाहनही आमदार भोईर यांनी यावेळी केलंय आज लोकसभेत ते पाचव्या टप्प्याचं मतदान चालू आहे मत असतात सकाळपासूनच होतो सात सातच्या अगोदरपासून नको स्फूर्तपणे रांगा लावून मतदानासाठी बाहेर पडलेले सुद्धा माझा पूर्ण परिवार यांना घेऊन मतदानाचं जे पवित्र कर्तव्य येईल ते बजावण्यासाठी आलेलं बाळासाहेबांनी संविधानामध्ये आम्हाला मतदानाचा जेव्हा आभीव दिलेला आहे आपल्याला बजावता यावा त्याचं ज्या अधिकाराचं मूल्य आपल्याला समजतं त्यामुळे आपण सर्वजण वोटिंग लांबीचं आलेलं ला। आहे आपल्यामार्फत सर्व जनतेला आवाहन करेल प्रत्येकाने आज लोकशाहीचं जे मतदान लोकशाही तत्वाचं मूल्य हे करून जे आज मतदान आहे पाचशे टप्प्यात सर्वांनी घराबाहेर करून मतदान करावं जास्तीत जास्त मतदान करून मुला अधिकार मतांचा अधिकार आपण बजावावा आणि मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो विरुद्ध महाविकास आघाडी मोठा सामना रंगलेला पाहायला मिळेल काय सांगाल तुम्ही काय कुठचं चित्र असेल महायुतीच्या मध्ये बघाय माननीय मुख्यमंत्री यांनी जे केलेलं कार्य आहे ते जनता डोळ्यासमोर होते ना आज आम्ही किती दिवस प्रचार करत होतो त्या प्रचारामध्ये असं आधी झालं लोक सर्व महायुतीच्या बाजूने बरेचसे लोक आम्हाला विचारतात अरे तुम्ही एवढ्या उशिरा आले बरं झालं आले आपण महाजीशी माणूस लावले त्यामुळे वातावरण एकंदर महायुतीच्या बाजूने ठीक आहे आता प्रत्यक्षात जेव्हा मतदान होईल आणि मतदान ते जेव्हा मोठे होईल ते आम्ही सुमतो परंतु मला खात्री आहे की महायुतीच्या बाजूने सगळे मतदार उभे राहत जाते आणि त्यांनी राहावं यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह त्यांच्या पत्नी वैशाली विश्वनाथ भोईर भाऊ प्रभुनाथ भोईर सुप्रिया प्रभुनाथ भोईर वैभव विश्वनाथ भोईर आणि विशाखा रुपेश भोईर या सर्व कुटुंबियांनीही आपल्या मतदानाचं कर्तव्य बजावलंय कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा